सगुण रणखांब, राहणार बामणी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मी हेलन केलर यांच्या जयंतीनिमित्त काव्य संमेलनाकरता माझी स्वरचित कविता मी व्हिडिओ सादरीकरण करत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे अपंग. गळत्या घामाच्या धारेत, गळत्या घामाच्या धारेत वस्त्र भिजून झाले चिंधड्या, गळत्या घामाच्या धारेत वस्त्र भिजून झाले चिंधड्या, फुटले पोट उठून हातापाया, ना मानली हार मी छातीच्या निधड्या, ना मानली हार मी छातीच्या निधड्या. चढता पाय चढता पायरीचा हरेक टप्पा पायाने का नेटाने केला पार, चढत्या पायरीचा हरेक टप्पा नेटाने केला पार, अपंग अपंग घोकत कुथत, अपंग अपंग घोकत कुथत, पा ठाण मांडूनी नाही केला भार, अपंग अपंग घोकत कुथत ठाण मांडूनी नाही केला भार. उमेदीने झिजता झिजता दडविला नाही खिसा, उमेदीने झिजता झिजता दडविला नाही स्वतःचा खिसा, भेडसावली नाही कधीही मी अपंग मी अपंग अंगाने कमी एक खिसा, भेडसावली नाही कधीही मी अपंग अंगाने कमी एक खिसा. घर कैक व्यासने अपंगांना शत्रू, कैक व्यासने अपंगांना शत्रू विळख्यात घेती ओढुनी, कैक व्यासने अपंगांना शत्रू विळख्यात घेती ओढुनी, निरोगी आरोग्यासाठी मी बाय बाय केला व्यसनाला दुरुनी, मी बाय बाय केला व्यसनाला दुरुनी. घर कुटुंब सावरता चालता, घर कुटुंब सावरता चालता अवलंबिला न रस्ता गैर, कष्टाने केला उदरनिर्वाह, लोकहित जपले ना ठेवले मी जनासी वैर. घर कुटुंब सावरता चालता अवलंबिला न रस्ता मी गैर, कष्टाने केला उदरनिर्वाह, लोकहित जपले ना ठेवले जनासी मी वैर. धन्यवाद.